एक सी चार. कवितेचं नाव आहे रे थांब जरा आषाढ घना. कवी आहेत बाबा बोरकर. प्रस्तुत कवितेत आषाढ मेघाने क्षणभर थांबावे आणि त्याने निसर्गात जी हिरवीगार जादुई किमया फैलवलेली आहे ती आपणास पाहण्यास संधी द्यावी असे कवीला वाटते. रे थांब जरा आषाढ घना, बघू दे दिटी भरून तुझी करुणा. कोमल पांचूची ही शेते, प्रवाळ माती मधली ओंते, इंद्रनीळ वेळूंची बेटे, या तुझ्याच पदविन्यास खुना. रोमांचित ही गंध केतकी, फुटे फुली ही सोन चंपकी, लाजून या जाईंच्या लेकी, तुझ चोरून बघती पुन्हा पुन्हा. उघड गगन कर घडी भरासर, आणि खुले कर वासरी मनी घर. वाहू दे या तव किमयेवर, कोवळ्या नव्या हळदुव्या उन्हा. कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरल मधाने, कंठ खगांचा मधुगानाने, अनित शहारा तूर्ण पर्णा. आश्लेषांच्या तुषारस्थांनी भिवून पिसोळी थव्या थव्यांनी, रत्न कळा उधलित मध्यांनी, नानोत इंद्र वर्णात वना. काळोख्याची पित आसवे, पालवीत उमलंता कांजवे, करू दे मज हितगुंज त्यासवे, निरखीत जलांतील विधुवदना, निरखीत जलांतील विधुवदना. कवितेचं नाव कितीतरी दिवसात. कवी आहेत बासी मर्डेकर. कवींना काही कारणास्तव गावाकडे जाता येत नाही आहे, त्यामुळे गावाकडील आठवणीने त्यांचे मन दुखी होते. त्यांच्या मनस्थितीचे सुंदर वर्णन प्रस्तुत कवितेत आलेले आहे. कितीतरी दिवसात नाही चांदण्यात गेलो, कितीतरी दिवसात नाही नदीत डुंबलो. खुल्या चांदण्याची ओढ आहे माझी ही जुनीच, आणि वाहत्या पाण्याची शिळ ओळखीच तीच, केव्हा तरी चांदण्यात पुन्हा जाईन निर्भय. गावकाठच्या नदीत होईन मी जळमय. आज अंतरात भीती खुळ्या चांदण्यांची थोडी, आणि नदीचा प्रवाह अंगावर काटा काढी. बरा म्हणून हा इथे दिवा पारवा पाऱ्याचा, बरी तोतऱ्या नळाची शिरधार मुखीरूचा, शिरधार मुखीरूचा. आता मित्रांनो, मी तुम्हा तुमच्यासमोर स्वयंरचित एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे खरा धर्म. परमेश्वराने आपणास एकाच शरीर रचनेने बनवलेले आहे. दोन हात, दोन पाय, एक धड, याशिवाय रक्तही लाल रंगाचे. तरीसुद्धा समाजामध्ये काही लोक धर्माधर्मावरून भेदभाव करतात. हा विचार दूर व्हावा यासाठी मी कविता लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रस्तुत कवितेत मातपित्यांची सेवा, चांगले आचरण आणि गोरगरिबांची मदत करणे हाच खरा धर्म आहे हे साध्या आणि सरळ शब्दांमध्ये सांगितलेले आहे. खरा धर्म. खरा धर्म कायसी, कोणास ठाऊक नायसी. माता पित्यांची सेवा करावी, सुखाने झोली भरावी. जीवनी कीर्ती गाजेल, परमार्थ सुख साधेल. कुणास वाईट न चितावे, जीवनी सत्कर्म करावे. कुणास तुच्छ न लेखावे, थोर मोठ्यांचे ऐकावे. मात पित्यांची सेवा खरा धर्म, भोगावे जीवनी कर्म. गरजूस अन्नदान द्यावे, भुकेलेले पोट भरवावे. ज्ञान जीवनी वाढवावे, अज्ञाना बळी न जावे. देवनाम स्मरण करावे, सतत चांगले वागावे, सतत चांगले वागावे. धन्यवाद. आणि शेवटी मी पटवर्धन हायस्कूलला आभार मानतो की त्यांनी इतकं चांगलं कार्यक्रम योजले आणि मला सुवर्णसंधी दिली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.